सगळ्यात आधी मनी प्लांटला धुवून घेते. पानं धुतले थोडी. बस का?
हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज संडे होता, रविवार, तर निवांतच कामं चालू होती सगळी माझी. कसं असतं, इतर वेळेस आर्यनचं स्कूल असतं, सकाळी सगळी घाई असते, एक्स्ट्राचे जे पण कामं असतात ना ते करणंच होत नाही माझ्याच्यानी, एक्स्ट्रा काहीच कामाला वेळ नसतो. तर मग आज वेळ होता, म्हटलं चला माझी सकाळी आहे ना लेट उठले तरी पण पटापट कामं आवरायला घेतली. सगळ्यात अगोदर आहे ना आंघोळ वगैरे केले, घर झाड लोट करून घेतलं आणि इथं आहे ना माझे आंघोळ झाल्याच्या नंतर आहे ना मी मॅक्सी वगैरे घालत असते, पण म्हटलं व्हिडिओ शूट करायचं आहे, बरोबर नाही वाटत म्हणून ड्रेस घातला साधा सिंपल. आणि नंतर मग पटकन आधी ना बाहेरची गॅलरी आवरायला घेतली, कारण की एवढी धूळ झाली होती ना, असे कुत्रे मुतल्यासारखेच त्याच्यावर ते डाग पडले होते. तर मग ते क्लीन करायला घेतलं, म्हटलं आधी सगळ्यात आधी ते क्लीन करूया, कारण की आहे ना इकडच्या बाजूनी रस्त्यावरती एकदमच फ्रंटलाच आहे ना एवढं धूळ आणि रस्त्यावर असल्यामुळे ना सगळी धूळ साठते. बघू शकता तुम्ही तिथं समोर पण बघा ना, तिथं आतमध्ये जाताना किती धूळ दिसतीये, एवढा राडा होतो ना. पण रोज मला शक्य होतच नाही, झाडून तर घेते पण असं धुवून मग वगैरे घेता येत नाही. आणि कसं मी वरती राहते आणि खाली लोकं येतात जातात, आपण रोजच पाण्याचा राडा केला तर खाली ते सुकत पण नाही. पहिलं कसं पावसाळ्यात कळून येत नव्हतं पाणी सांडलंय की काय होतंय, त्याच्यामुळे काय वाटत नव्हतं. पण आता इथे आहे ना जास्त पाणी सांडलं ना सगळं पाणी पाणी होतं आणि बरोबर पण नाही वाटत ना. मग मला पण असं वाटतं नको बाबा खाली एवढे लोकं जाता येतात आणि आपण रोजच ते पाण्याने धुवून काढायचं, म्हणून मी प्रत्येक रविवारीच धुते निवांत असं. तर पाहू शकता एवढी घाण झाली होती आणि रोजच होती बरं का, धुळीचा तर काय विषयच नाही, सुपली भर माती निघती तेवढी त्या गॅलरीमध्ये.
पटपट करायचं थोडं. पत्रा
पण काय करणार ना, क्लीन तर करावंच लागतं. पण मला तो वेळ फक्त रविवारीच असतो.
दिवाळीत दिवा आणला होता. सगळ्यात आधी मनी प्लांटला धुवून घेते. पानं धुतले थोडी. गच भरू की थोडाच ठेवू?
उगाच नको करू.
असं ठीक आहे. त्याला असं वर ठेवलं ना की तो वर जातो बघ. आधी पटपट धुवून ठेवला मग नंतर इथंच थांब, मग तिकडून नको घेऊ. थांब, जास्त येते, वेळ नसतो आपल्याला. एकदाच क्लीन करून घे.
Music Sunday morning.
बस का? ठीक आहे.
तुळस अशी बस का तुळस अशी? हा ते असं देऊ का वर लावून इकडून?
हा.
असं नाही बसणार. दोरी बांधली तर जाईन का वर? लय ताण दिला तर वळायचं पण नाही तुझा. आरामात पाहिजे ना तो. हा खा का बसला बसला. बघ आता घे बरं छान असं शॉर्ट. पान काढून टाकू का नको? काढू का? खराब झालं. घे आता इथून छान असं देवा.
गॅलरीमध्ये आहे ना जास्त झाडं काय ठेवता येत नाही, जेवढे पाहिजे तेवढे तेवढे. आर्यनच्या पप्पांनी आहे ना मुंबईवरून ते गुलाबाचं आणि मोगऱ्याचं आणलं होतं, ते काय मला जपणच झालं नाही. इथं पाहू शकता छोटंसं असं मनी प्लांट लावलं होतं, ते खूप छान ग्रो केलं आहे आणि खूप छान झालं आहे. हा पॉट आहे ना तुळशीचा, तर मी तिकडून मोठ्या मार्केटमधून घेऊन आले होते. रस्त्यावर लोकं बसतात ना, ते तिथून घेऊन आले होते. दीडशे रुपयाचं होतं. मी जस्ट विचारलं, मला पाहिजे होतं. आणि त्याच्यावर खूप सगळे देव आहे, सरस्वती, लक्ष्मी, कृष्णा वगैरे छान असे. तर ते खूप सुंदर आहे. शंभर रुपयाला दिलं मला त्या ताईनी, म्हणून मग मी घेतलं. तर पाहू शकता इथे ना माझी चहाची तयारी झाली. तसं तर आंघोळ केल्या केल्या चहा पाणी असतं माझं, पण आज आहे ना म्हटलं चला पहिली गॅलरी साफ करून घेते. त्याच्यानंतर मग ते झाल्याच्यानंतर मी चहा ठेवायला आले. आता आर्यन पण उठला होता, तोंड दोन झालं होतं. मग मी काय केलं, माझा चहा आधी करून घेतला, बाजूला ठेवला आणि त्याला आता दूध टाकून आहे ना त्याच्यामध्ये ना त्याचं वेगळा चहा बनवत होते, कारण की त्याला आहे ना पत्ती जास्त नाही, फक्त कलर यायसाठीच असतं. तर तुम्ही इथं पाहू शकता, मी मागे पण तुम्हाला दाखवलंय. तर हा आहे ना दुधाचा मसा कुकर आहे हा.
दुधात.
माझ्याकडे दोन येते, दीड लिटर दूध याच्यात बसतं, दुसरा आहे त्याच्यात अडीच लिटर दूध बसतं. हे माझ्या सासूबाईंनीच मला दिलेले आहेत दोन, जेव्हा मी मुंबईला होते तेव्हा. आता सासूबाई नाही राहिल्या माझ्या, त्यांनी खूप साऱ्या गोष्टी माझ्यासाठी घेऊन ठेवल्या होत्या. म्हणजे घेऊन ठेवल्या होत्या. लग्न झाल्या झाल्याच आहे ना बरंच काही काही नवीन नवीन भांडे म्हणा, ज्वेलरी म्हणा किंवा साड्या म्हणा, बरंच काही देत होत्या. तर त्यापैकीच हे कुकर पण त्यांनी घेऊन दिलं होतं. खूप छान आहे. असं इथून खोलता येतं, त्यात पाणी टाकायचं आणि मग त्याच्या पाण्याच्या उकळीवर ते तापल्या जातं. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंय. खूप छान आहे. आणि तापल्याच्या नंतर ते सिट्टी पण देतं आणि त्याच्यामधून वाफ पण येते. तुम्ही कुठं पण असू द्या, दूध त्याच्यामधून उतू जात नाही, त्याच्यामधून सिट्टीचा आवाज येतो आणि लगेच आपण दूध बंद करायचं. तर इथे ना आर्यनला आता एकच वाटी साखर टाकली आणि मी चहा घेऊन राहिले. चहा घेता घेताच आहे ना माझ्या डोक्यात काही पण नियोजन असतं आणि जर माझ्या हातात मोबाईल नसेल ना तर कसले पण विचार येतात. त्यात आहे ना चहा पिता पिता अचानक माझ्या हातावरती लक्ष गेलं की म्हटलं आता खूप हेअर ग्रोथ झाली आहे, तर मला वॅक्स करायचं होतं. ते पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. घरच्या घरी वॅक्स कसं करते मी तुम्हाला दाखवते. मी काही ब्युटी पार्लरला जात नाही, स्वतःचं पार्लर आहे माझं, माझंच मी घरीच करते. मी काही कुठे बाहेर जात नाही. पायावरचं हातावरचं वॅक्स तुम्हाला दाखवल, तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. आणि आपल्या घरच्या घरी केलं ना तरी चालतं, कधी मधी तर गेलं तर चालतंय बाहेर. तर इथे आर्यनला म्हटलं तू तुझा चहा घे, आणि आर्यन आहे ना चहा केल्याच्या नंतर स्वतःच गाळून घेतो आणि स्वतःच चहा प्यायला बसतो. ती एक छान एक छोटीशी मला हेल्प होती.
तर मग त्याचं इथं चहाचं चाललं होतं. कसं होतं, लहान मुलाला गॅसजवळ जास्त सोडायचं नाही, पण थोडी थोडी हेल्प का होईना खूप जास्त मदत करून जाते. तसाच माझा पण प्रयत्न असतो, छोटे छोटे कामं मी त्याला सांगत असते. तुम्ही पाहू शकता आंघोळ बाकी होती त्याची, चहा पिऊन झाला. आणि माझं आहे ना देवपूजाचं चाललं होतं इथं. मला देवासाठी ना खरंच आज सध्या खूपच कमी वेळ मिळतोय, जास्तीत जास्त वेळ काढायचा प्रयत्न करते. कारण काय होतं, सगळे कामं होतात आणि देवाला असा वेळच भेटत नाही, खरं जे आहे ते सांगते. नंतर माझं आहे ना तिथून ते झाल्याच्या नंतर मग भांडे वगैरे घासायचं चालू होतं, कारण मी सकाळची भांडे आहेत ना, असं नियोजन नसतं की मी रात्रीच घासते, कधी कधी राहतात माझ्याकडून, असं जे आहे ते आहे. तर असो, काय हरकत नाही. थोडासा भात उरला होता, तो काय मी खाणार नाही, शिळं मी अजिबात खात नाही, तर थोडासाच आहे तर टाकूनच देणार आहे, कारण की पर्यायच नाही आहे, बिलकुल शिळं खात नाही. आर्यनचे पप्पा असले ना की गरम मस्त त्याला फोडणी वगैरे देऊन खात असतात. आणि मगच, कारण की शिळं बिलकुलच मी खात नाही. तर इथे ना सगळं जे काय रात्री धुतलेलं पण असलं ना तरी पण ते डबल धुवावं लागतं, कारण की झुरळाचं काही का होईना एक अर्ध झुरळं असतंच असतं. डेलीचं रुटीन वेगळं असतं. आज रविवार आहे म्हणून सगळ्या आरामात गोष्टी चालल्यात. तुम्हाला तर आता इथून पुढे समजन, आधी काय मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर केल्या नाही. आणि काही जरी चुकत असलं ना तर प्रेमाने सांगा, प्रेमाने मला समजतं. राग द्वेषनी बिलकुल काही गोष्टी समजत नाही आणि त्या माझ्या मना मना म्हणजे मनालाही पटत नाही आणि समजूनही घेत नाही मी. जरी तुम्ही काही सांगितलं ना तर ते चांगल्या वेने सांगा, जेणेकरून माझ्यात काहीतरी सुधारणा होईल. आणि जर माझ्या काही गोष्टी तुम्हाला खटकत असतील की हे असं नाही ताई तुम्ही ते तसंच करता, तर प्रेमाने सांगा, प्रेमाने नक्कीच ऐकन आणि मी त्याच्यात माझ्यात बदल करीन. तर असो, इथे ना सगळ्यात आधी आहे ना मी भांडे सगळे बाहेर काढून घेतले, कारण की ज्यावेळेस पण भांडे होतात ना सगळे बेसिंगमध्येच ठेवते मी. आणि पण घासायच्या वेळेस सगळे बाहेर काढते, बेसिंग क्लीन करते आणि एक एक भांडे घासून मग बेसिंगमध्ये टाकते. कसं होतं मग सगळे भांडे एकत्र धुतल्या जातात आणि वेळ पण वाचतो. एक भांडं धुवायचं, एक घा भांडं तसंच ठेवायचं, मग ते तसं जमत नाही. आता सगळे भांडे घासून त्याच्यात ठेवायचे आणि त्याच्यानंतर आहे ना सगळे एकत्र धुतल्या जातात. आधी ना माझ्या कामाचं बिलकुल नियोजन नव्हतं. जेव्हापासून मी यूट्यूबला व्हिडिओज अपलोड करायला लागले ना तेव्हापासून शूट करायचं असतं, असं वाटतं प्रत्येक गोष्टी आहे ना व्यवस्थित घेतल्या पाहिजे आणि नीटनेटक्या ठेवल्या पाहिजे. तसंच माझ्यात पण बदल होतोय, नाहीतर काय जिथली वस्तू तिथं माझ्या आयुष्यभर पडतच राहते, ती काय इकडची तिकडं होत नाही. पण आहे ना आता यूट्यूबमुळे ना खूप छान अशा सुधारणा होत्यात. माझे भांडे वगैरे सगळे घासून होतच होते, तेवढ्यात मम्मीचा फोन आला. आज आहे ना रविवारचा बाजार असतो आणि माझ्या घरासमोरच बाजार भर भरतो. तर आई बोलली मला कोथिंबीर घेऊन ये, तर पटकन मग हाय तशीच तोंडाला स्कार्फ बांधला. स्का स्कार्फ बांधल्याशिवाय मी कुठंच जात नाही, माझं पहिल्यापासूनच आहे असं आहे ते आहे. स्कार्फ बांधे बांधण्याचे खूप फायदे आहे, जेणेकरून आहे ना आपल्या स्किनवरती डाग वगैरे राहत नाही आणि केस पण छान राहतात. तर इथे ना कोथिंबीर घेऊन आले मी, दुसरं काहीच घ्यायचं नव्हतं, छान छान ताजी ताजी कोथिंबीर घेऊन आले पंधरा रुपयाची. पटकन आले घरात, खूप कामं बाकी होती. आणि आल्याच्या नंतर आहे ना आर्यनने दरवाजा लावून घेतला होता, मला वाटलं तो आंघोळीलाच गेलाय, पण होता त्याने दार खोललं. आणि नंतर मग आहे ना मग मम्मीला म्हटलं नंतरच आणून देते, तिला फोन केला, म्हटलं नंतर आणून देते तुला कोथिंबीर, नाहीतरी मम्मीकडे जायचंच आहे. आल्याच्या नंतर मग आपलं काय पटकन आवरायला घेतलं, म्हणलं चला आता नाही का साडी वगैरे नेसते.
आणि मग आवरायला घेतलं, कारण की आहे ना बाकीचं शूट पण मग बरोबर नाही वाटत, पूर्ण ड्रेसवरच सगळंच ड्रेसवरच शूटिंग, थोडं काहीतरी चेंज असलं की बघायला पण समोरच्याला भारी वाटतं. इथे ना मी पटकन लिपस्टिक वगैरे लावली, आयलायनर वगैरे सगळं लावत असते, पण आता सध्या आहे ना मला स्वयंपाक करायचा होता आणि स्वयंपाक करताना कांदा वगैरे चिरलं की डोळ्याला पाणी येतं, म्हणून ना मी आयलायनर वगैरे काही लावलं नाही, काजळ वगैरे, सिम्पल लिपस्टिक लावली. ते पण आहे ना जरासं हलकंसं लावलाय शेड, गुलाबी दिसतो आणि खूप छान दिसते थोडं. आणि स्कार्फ बांधल्यामुळे बघू शकता तोंडावरती तर नाही, पण डोळ्यावरती डाग नक्कीच आहेत. ते पण फोनचाच प्रयोग आहे, जास्त फोन वापरल्यामुळं आणि व्हिडिओ हे ते त्याच्यामुळे डोळ्याखाली काळं आलं आहे. तसं माझ्या चेहऱ्यावर कुठलीही फोड नाही आहे. आणि सगळं आवरता आवरता आपलं भलतीकडेच लक्ष जातं. तर बघू शकता इथे ॲब्रो खूप वाढल्यात, ॲब्रो पण मी स्वतःच करते, ते पण तुमच्यासोबत शेअर करीन नक्कीच. अपर लिप्स पण खूप वाढले होते आणि मला ते काढायचे होते, तर म्हटलं तुम्हाला ते दाखवून आणि इथून पुढं तुमच्यासोबत सगळं शेअर करायचं आहे. तर तुम्हाला दाखवते पार्लरचं थोडंसं छोटंसं मी माझं घरच्या घरी कसं करते. तर म्हटलं चला आता डोकं विचरायची वेळ आली होती, म्हणजे केस विंचरायची वेळ आली होती. प्रत्येकाची वेगळी वेगळी सवय असती. आंघोळ झाल्या झाल्या कोणी कोणी मस्त साडी नेसतं, सगळा मेकअप करतं, तसं नाही. माझं सगळे कामं झाल्याच्या नंतर मी बाहेर पडायच्या पाच दहा मिनटं आधी ना सगळ्या गोष्टी करत असते. जसं की साडी नेसते, मग केस विंचरते छान असे. बाहेर नेटकीच आपण म्हणजे मी धुवून घेतलं होतं, त्याच्यामुळे ना तिथं पण केस चिकटले असते, बिलकुल वाळलं नव्हतं गॅलरी, म्हणून मी गॅलरीत गेले नाही. नाही तर इतर वेळेस तर मी गॅलरीमध्ये डोकं विंचरत असते, म्हणजे केस विंचरत असते, सॉरी. तर आहे ना आता इथे ना केस वगैरे विंचून झाले आणि जेवढे पण गळतात ना तर ते मी बघूया आता एक तेल ऑइल यूज करते, तर तुम्हाला पण सांगन मी ते, त्याची पण रेसिपी नक्की तुमच्यासोबत शेअर करीन कसे ते तेल तयार करायचं वगैरे. कारण की सगळेच तेल तयार करतात, दाखवतात, मला त्यात काही बरोबर वाटत नाही. मला रिझल्ट आला तरच मी तुम्हाला दाखवणार असं मी ठरवलं आहे. बघूया एक महिनाभरामध्ये नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, कारण की खरंच माझे खूप केस गळतात. एवढे छान मोठे केस आहे, याच्यापेक्षा मोठे होते, दाट होते, आणि पण त्याचा काय उपयोग आहे जर आपण व्यवस्थित ठेवलेच नाही तर. पण आता इथून पुढे तुमच्यासोबत ते पण मी शेअर करेन कसं तेल आहे काय. बघू शकता इथे खूप ओलं आहे, ते अजून वाळलं नाही. लेट झाल्यामुळे सगळ्या गोष्टी खूप लेट लेट होत होत्या, म्हणून पटापट आवरून घेतलं. आणि नाही का केस जरा वेळ जर त्याचा गुंता वगैरे काढला ना तर मला एवढं प्रेम येतं माझ्या केसावर, जरा इकडून तिकडून केले छान असं म्हणजे हे केलं, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. आणि खाली येत ना ते वर बांधून ठेवल्या ठेवल्यामुळे ना एवढे वाकडे तिकडे दिसतात. बघूया काहीतरी करता येईल तर करूया केसाचं. तसं तर मी माझ्या केसासोबत काही छेडखानी करत नाही, कापतही नाही आणि काय त्याला हे पण करत नाही. तर शेवटी मग जे करायचं होतं ते करून झालं, मस्त एन्जॉय केला केसासोबत. आणि त्याच्यानंतर काय फायनली म्हटलं आता काय असं ठेवून चालणार नाही, आपल्याला नाश्त्याला बनवायचं आहे, म्हणून पटकन वरती बांधून घेतले. परत आपल्या असली रूपमध्ये आले. <laughs> केसवरती बांधल्याच्या नंतर हात वगैरे क्लीन करून स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले आणि उपीट बनवायचं होतं त्याची तयारी करत होते. उपीट बनवण्यासाठी रवा इथं निवडून ठेवला होता, कांदा वगैरे घेतला मस्त असा. म्हटलं आता एक कांदा घालायचा त्याच्यामध्ये. आणि तुम्ही कांदा घालता का त्याच्यामध्ये? उपीटमध्ये तर कांदा सगळेच घालतात, लसूण पण घालतात आणि सगळं घातल्याच्या नंतर ते छान लागतं. तुम्ही कसं उपीट करता कमेंटमध्ये सांगा, मी पुढे तुम्हाला दाखवते. तुम्हाला आवडलं तर नक्कीच तुम्ही पण करा. तर इथे ना जे उपीटसाठी लागतं म्हणजे जास्त काही नाही, कांदा लागतो, कोणी कोणी टोमॅटो टाकतं. मला टोमॅटो टाकल्यावर त्याच्यामध्ये आंबट आंबट टेस्ट येते म्हणून मी जास्त काही टाकत नाही. तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओ किती छान दिसतोय ना, कारण की समोरच्या बाजूने दरवाजा आहे म्हणून छान दिसतं. काही शूट छान दिसतात, काही दिसत नाही, तर नक्कीच उजेडामध्ये छान असं शूट केला पाहिजे. तर पाहू शकता इथं मीशोवरून आहे ना मी छान असे कंटेनर घेतले होते, खूप छान आहे, सहा आहेत ते आणि कमी पैशामध्ये बस बसले होते. मला एकशे ऐंशी रुपयाला सहा काहीतरी पडले होते ते. त्याची लिंक वगैरे काय माझ्याकडे सध्या तर ते नाही आहे, पण मी मीशोवरून घेतले होते हे नक्की आहे. तर मम्मीला आणलेली कोथिंबीरची जुडी आणि माझी सेमच होती. मी आता फ्रेश तिची घेऊन आले, तिची बाजूला ठेवते, दुपारी गेल्याच्या नंतर तिला देऊन टाकावी लागेल. सध्या आहे ना खूप थंडी आहे, त्याच्यामुळे माझा आवाज पण बसला आहे आणि सर्दी पण आहे मला, आवाज तुम्हाला थोडा चेंज येत असेल, वातावरणच तेवढं खराब आहे, नक्की तुम्ही पण काळजी घ्या. इथे खिडकी वगैरे ओपन केली मी कारण उजेडात छान वाटतं जरा. कोथिंबीर म्हटलं आता टाकायची निवडून घेऊ. कांदा असा वरती झेलायला गेले शायनिंग मारायला तर तो खाली पडला असता. <laughs> असे उद्योग केले की असंच होतं, जे जमत नाही ते नाही करायला, जे नाही जमत ते नाही करायला पाहिजे, जे जमतंय तेच करायला पाहिजे असं म्हणायला काही हरकत नाही. तर माझी कोथिंबीर तर चांगलीच होती, त्याच्यामुळे त्याचं जे बुडूक होतं ते कापून टाकलं आणि मग ठेवून दिली. त्याच्यानंतर परत इथे लसूण घेतला आणि म्हटलं चला तो पण चिरून घेऊया. छान असा कांदा चिरला, छान असं लसणाची पण एक कांडी घेतली आणि तेल टाकलं आणि तेल चमच्याने असं वाटतं की खूप टाकले, पण दोन ते तीन चमचे टाकले, चमचा छोटा आहे, जास्त तेल खाल्लेलं पण चांगलं नसतं. छान असं उपीट करण्यासाठी एका कढईमध्ये, सगळ्यात मोठ्या कढईमध्ये कांद्याचे प परतायला घेतलं आणि छोट्या कढईमध्ये ना रवा भाजून घेतला. रवा भाजल्याशिवाय कधीच टाकायचा नाही, रवा छान असा आधी भाजून द्यायचा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तूप घालायचं. तर पाहू शकता इथे ना माझी सगळी सात सात तयारी चालू होती. लसूण निवडता निवडताना मला एवढा त्रास होतो आणि हाताला आहे ना बिलकुल म्हणजे नखं नाही येतं बिलकुल अंगठ्याला, आणि त्याच्यामुळेच लसणाला निवडताना त्रास होतो. दोनच कांड्या निवडल्या आणि ते चिरून टाकल्या मस्त असं. तर मग इथे ना वेगळ्या वेगळ्या अँगलने शूट करायला एवढा त्रास होतो मला. खूप दिवस झाले व्हिडिओ मी असं काढलेच नव्हते, तर मला खूपच माझा टाईम त्याच्यामध्ये गेला आहे. तर बघूया इथून पुढे पण तुमच्यासाठी मी नक्कीच काहीतरी चांगलं प्र करण्याचा प्रयत्न करेन, तुम्हाला आवडन असे छान छान व्हिडिओ बनवेल.
आर्यनचे पप्पा
दोन दिवस सुट्टीवर आले होते, त्या दिवशी ते मला रात्री करंजा करू लागले होते, तर हावरीच्या करंजा केल्या. मला बाखुराच्या करंजा अजिबात आवडत नाही, मी खात पण नाही. तर एवढी छान झाली होती, त्यातलीच एक करंजी उरली होती, तर मी तुम्हाला दाखवू राहिले. खूप छान अशी पारी तयार केली होती आणि खुसखुशीत झाल्या होत्या. आता ती आर्यनला खूप आवडते म्हणून जास्तीचा भाग त्याला दिला आणि छोटासा भाग आहे ना तो मी खाणार आहे, कारण की ना मला तिळाच्या खूप आवडतात. मी आधीमध्ये कधी पण करत राहते, त्याला काही नियमच नाही. चला आता आर्यनला देऊया. आर्यन छोट्या ड्रेसवर असल्या म्हणजे शॉर्ट याच्या असल्यामुळे त्याला व्हिडिओ कॅमेरा ऑन असल्यामुळे लगेच तो बाजूला झाला. मग त्याला म्हटलं कपडे घालून येत जा, <laughs> त्याला त्याची मस्करी केली मध्ये मध्येच. कसं होतं लेकरांना हॅपी ठेवलं ना की ओरडलेलं लेकरं विसरून जातात, म्हणजे त्यांना रागवलेलं आहे ना ते विसरून जातात. जर मध्ये मध्ये त्यांच्यासोबत आहे ना असा हास्य मजाक केला ना तर लक्षात ठेवत नाही जास्त, तर रागावलेल्या गोष्टी ते, त्याच्यामुळे त्याचं असं असं चालू असतं.
जे व्हिडिओमध्ये आहे तेच मागे पण असतं, बॅक कॅमेरा आणि ऑन कॅमेरा पण सेमच असणार आहे. असं नाही की मी तुम्हाला दाखवायला काही गोष्टी करते, कारण की कमेंटमध्ये बऱ्याच लोक काहीतरी बोलत असतात, त्याच्यासाठी आधीच सांगते. दोन दिवसापूर्वी तूप केलं होतं माझ्याकडून, थोडंसं जळायला वाटतं म्हणून त्याचा कलर चेंज झाला. तर आता इथे ना रवा छान असा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलं. छान असा जसं आपण गोड शिरा बनवतो ना त्याला कसं भाजून घेतो रवा, तसाच उपीटला पण भाजून घ्यायचा, तसंच खमंग लागतं. कच्चा कच्चा रवा कधीच उपीटमध्ये टाकायचा नाही आणि मला तसा उपीट तसलं उपीट आवडत पण नाही. इथे छान असं आणि खूप दिवसानंतर उपीट बनवलं होतं खरं तर. जेवणाची तयारी आता ते पुढच्या पुढे, सध्या तर आता हे नाश्त्याचंच आहे, दुपारपर्यंतच रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तिथून पुढचं रुटीन पण मी संध्याकाळचं कधी हाफमध्ये करेन. आता सगळं शेअर करायचं म्हणजे खूपच मोठा व्हिडिओ होतो, एवढा मोठा व्हिडिओ मला पण बघायला बोर होणार आणि मला पण त्याच्यावरती सगळ्या गोष्टी करायला अगदीच जास्त बोर होणार, म्हणून मी छोटाच छोटा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करीन. जास्त छोटा पण नसणार आहे, यूट्यूबला सगळ्यात छोटे व्हिडिओचा काहीच उपयोग नसतो. जर तुम्ही पण व्हिडिओ काढत असताल तर ते पण आहे ना पंधरा मिनिटाचा किंवा बारा मिनिटाचा, सोळा मिनिटाला इथले सतरा मिनिटापर्यंतचा व्हिडिओ टाकत जा, छोट्या व्हिडिओचा काहीच उपयोग होत नाही. आता मला त्याबद्दल काही जास्त माहीत नाही, तरीसुद्धा तुमची तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर केली. इथे उपीट आपलं रेडी झालेलं आहे, छान असं वाफळून झालं आहे. आता आपण सगळ्यात पहिला घास देवाला देतो, तसं माझं पिल्लूही माझ्यासाठी देवच आहे. तर मग आर्यनला नाश्त्याला दिलं आणि त्याच्यानंतर मी घेते म्हटलं. मी छोट्या प्लेटमध्येच घेतलं आहे थोडंसंच, म्हटलं जास्त काही खायला जाणार नाही आणि मोठी प्लेट म्हटलं तेच भरल्या जाती, छोटे छोटे प्लेटमध्येच छोटंसं खायला घेतलं आहे, तेवढाच खूप होतो मला, परत काय मी घेणार नाही. तर आता बघूया इथं कसं झालं आहे, मी तुम्हाला सांगते. खूप छान असं मस्त सुगंध येत होता आणि एक नंबर लागत होता आणि एवढा भारी झाला होता, गरम गरम खूप भारी लागतो या खायला. तर भेटूया अशा छान छान नवीन नवीन व्हिडिओमध्ये, ज्यात मी तुम्हाला सगळ्या माझ्या जीवनातील गोष्टी शेअर करत जाईन. आणि भरभरून प्रेम द्या, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. Thank you. Shri Swami Samarth.